ए चंद्र्या, ट्रेन कधी येणार आहे आपली? तुला सांगितलं ना रे, 6:15ला आपली ट्रेन आहे म्हणून. तीनदा तीनदा तेच कशाला रिपीट करतो रे? <laughs> अरे मी पहिल्यांदाच फिरू राहिलो इकडे रेल्वेवर, मला लय मजा वाटू राहिली. <laughs> कधी घराच्या बाहेर निघेल नाही बावळट, इकडे फिरू राहिलं, लयच मजा वाटू राहिली त्याला. सुन्या, लय हसू बिसू नको, जरा व्यवस्थित राह. इकडे नवीन आहे तू, व्यवस्थित चढ बीड. आता ना अजून आपल्याला फिरायचं आहे, तू वेळेन नको करू, नाही तर घोर करून ठेवशील आम्हाला. तुला घरी सांगून आणलेले आहे, तू कुठं बाहेर बिहेर फिरत नाही, तुला इकडलं काही माहीत नाही आहे, जरा व्यवस्थित राह. ए रावल्या, जास्त सायनिंग नको मारू रे. घरातून बाहेर निघले नाही म्हणजे काय मला काही माहीत नाही काय? गप. <laughs> लटकली वाटलं यांची. ए सुन्या, जे रावल्या सांगू राहिले ते बरोबर आहे, जरा त्याचं ऐक. तिचं रोजचं जाणं येणं आहे पुण्याला. सुन्या, जरा व्यवस्थित राह. रावल्या सांगतो ना ते बरोबर आहे, तुला इकडलं काही माहिती नाही आहे, काय कसं काय, नवीनच आहे तू पहिल्यांदा, जरा व्यवस्थित राह. अरे हाव ना भो, गंज खरं आहे तुमचं, मी काय नाही म्हणून राहिलो का, पण मला जरा इकडलं वातावरण ते हे ते भारी वाटू राहिलं म्हणून मी असं करू राहिलो. तुमचं ऐकणार आहे मी भाऊ. खरे रावल्या, तू इकडं रोज येणं जाणं म्हणतोय, काय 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 करतो तू इकडं? <laughs> सांगा आता, तुला माहीत नाही का मी काय करतो म्हणून? अरे बाबा, मी इथं कंपनीत जॉबला आहे ना, इथं कंपनीत आहे. चंद्राला विचार ना तू, तुम्हाला इकडं कोणी बोलिलं फिरायला, कोणी बोलिलं विचार ना चंद्राला. का रे चंद्र, काय विषय, मॅटर काय? हो ना भाऊ, ते इथे जॉब करतो, त्याला लय दिवसापासून म्हणत होतो इकडे फिरायला बोलव फिरायला बोलव, पण तो काय ते लय बिझी झाला इकडल्या पोरीसोबत, आपल्याला विसरून गेला आपण एका गावचे मित्र आहे ते. लय लय मोक्कर झाला तो आता. अरे बाप रे, असा विषय आहे का देव? चंद्र, तुम्हाला सांगितलं नाही हे मॅटर आहे म्हणून असं? काय तो कोणतं मॅटर? अरे रावल्याने बोलिलं म्हणून आपल्याला इकडं. बरं राहू द्या, आता आपल्याला जायचं कुठं जायचं? आपल्याला लोणावळ्याला जायचं आहे. काय जा जाऊ द्या बाकी, चला आपण नाश्ता बिष्टा करून घेऊ, तोपर्यंत आपली रेल्वे ट्रेन येते आपली. ए रावल्या रावल्या, मला खिडकीजवळ बसू दे ना. <laughs> लईच पागल झाला वाटतं आता फिरायला ये, पहिल्यांदाच फिरवायला घराच्या बाहेर. बरं चला, आता आपली रेल्वे येईल, आपण चालल्या जाऊ, बसू बहुत जाय तिकडे फिरू आपण, चला. आहा रावल्या, काय सीन आहे इकडं, काय मोसम आहे रावल्या, वा वा वा, लय भारी ठिकाणी आले रे रावल्या तो. <laughs> होत वाटतं पागला ते. बाबू लोणावळा म्हणते याला, काय साधी सुधी गोष्ट आहे की? लय लय खतरनाक इकडे सीन सीन. अजून पुढे चाल, तुला सगळं दाखवतो, थांब तू. ए लक्षात, तू मागे तिकडे काय पाहू राहिला रे? मुका बस ना, मागे सीन पाय ना काय चालू आहे. कुठं रे, काय दिसेना मला, दाखव बरं. ते एक पोरगण पोरगी पाहणार रे इकडल्या बाजूला कोपऱ्यामध्ये पाहिना. लय चाब राहिला तू, नजर जाते तुझी. <laughs> त्यात काय एवढं आता, अशा गोष्टी माझ्या समोरच येतात, आता काय करू मी त्याला? काय पण खतरनाक आहे हा ते दोघं. ए चंद्र्या, लक्ष, इकडे काय करू राहिले रे तुम्ही? मागं इकडे पुढे जायचं सोडून दिलं, मागं काय पुरू राहिले तुम्ही? चला लवकर इकडे, आपल्याला अजून फिरायचं आहे, वेळ लागन, चला पुढं. 2 मिनिटं थांब नाही रावल्या, पोह देणार आहे, थांब ना रावल्या. हे सुन्याला लक्ष येडे होते वाटते इकडं, आणून पस्तावा झाला रे यांना. कसे चंद्रे, घराच्या कधी बाहेर निघेल नाही आणि यांना इकडं असं मोकळं वातावरण भेटलं, सुटले हे, कोणाचा धाक नाही, काही नाही काही नाही, मोकार मध्ये काही करू राहिले. <laughs> लयच भारी वातावरण आहे रे. मी आता हे जात नाही इथून मी 2-4 दिवस. हा रावल्याला आणि चंद्रा बरोबर पटवतो मी आता.
चंद्रे इकडे बघ, ए चंद्रे. काय रे, बोल ना. एक कमी राव इथे गोष्टीची, सगळ्यांमध्ये आपल्याला कमी आहे एका गोष्टीची. काय रे, काय झालं? आता तो पुढं पाय आणि मागं पाय आणि आपल्याकडं पाय. सरळ सरळ सांग ना, तुला काय म्हणायचं आहे? पुढं मागं काय पाहिलं इथे रे? इथे जेवढे बी फिरायला येणारे लोक आहे, पोरं आहे, ते त्यांच्यासोबत कोणी ना कोणी पोरगी आहे, आपल्यासोबत कोणीच नाही आहे. अरे चला ना भाऊ, तुम्ही काहून इकडं मागं राहू राहिले? चला ना, अजून वेळ लागेल ना आपल्याला, पुढं जायचं ना अजून. काय झालं रे रावले, हे काय करू राहिले इकडं? काहून मागं थांबू राहिले तुम्ही? चला ना पुढं, किती भारी सीन आहे पुढं, अजून आपल्याला पाहायचं आहे ना, चला ना. ए सुन्या, तुला काही कळतं का रे इथं काय विषय चालू आहे काही नाही? एक मोठा विषय चालू आहे इथं. गप रे. मोठा विषय? कायचा मोठा विषय चालू आहे इथं? चंद्र, सांग रे याला समजून नीट, काय विषय चालू आहे काय काय नाही. याचं म्हणणं कसं आलं, इथं सगळे पोरं जे फिरायला येणार आहे ते सगळे जोडप्याने आलेले आहे. त्यांच्यासोबत कोणी ना कोणी पोरी आहे, गर्लफ्रेंड आहे त्यांना. आपण नुसते वरटे आपण इकडे तिकडे फिरू राहिलं, काय अर्थ आहे आपल्याला? खरे रावले, इतक्या दिवसापासून तू पुण्यात राहू राहिला, तुला एक पोरगी पटले नाही, काय रे तू? मी जर असतो ना सात आठच घेऊन आला असतो आता सोबत. हा खाऊ ये सात आठ घेऊन फिरायला, दम लागतो भाऊ. अरे भाऊ, तू मा नको नाद करू. <laughs> जमकली वाटते दोघांची, जमते काय कोण? अजून आगीत तेल टाकायला पुरतो. काय रावल्या, तू इतक्या दिवसापासून पुण्याला राहत होतो, तू काय यार, काय काहीच केलं नाही तू, काय एखादी मुलगी हे झाली नाही तुला? हे राहू दे चंद्र, तू जास्त शायनी नको मारू. काय मला या भानगडीत काही पडायचं नाही म्हणून मी काही कुठाने केले नाही, नाही तर कुठाने करायचे असते ना, लय कुठाने करून बसलो असतो मी. <laughs> राहू दे तू, राहू दे, राहू दे, तू नको काही कुठाने करू, आम्हाला करू दे ना पण कुठाने कर ना, तुला कोण नाही म्हणलं, कर. उगाचच बोलेल हो यांना फिरायला, घरात गोडे झाले. ए लक्षा, चल पुढे फिरू, बाकीचे नंतर पाहू आपण, अजून भरपूर वेळ, एक दोन दिवस इथून आलायचं नाही. <laughs> हा बिलकुल. ए लक्षा, चालणार आहे तुझ्यामुळे मला पाहायचं पुढे जाता ना मला, चल ना. तू काय करू राहिला रे पुढं पुढं? लग रावल्याच्या मागे ये, इकडे ये. चला रे पुढं चला आता. रावल्या, ते सुन्याला समजून सांग, काय लई येड्या नेडून करू रे ते, नपा नेऊन करू राहिले ते. ए सुन्या, तिकडे नको जाऊ, इकडे. हा हा, माहिती आहे मला, मी इकडे पाहू राहिलो, मस्त सीन इकडं, तुम्ही गप्पा मारा तिकडे, येतो मी 5-10 मिनिटात. <laughs> हॅलो, कुठं चाललं तुम्ही?
इकडे समोर हॉटेल आहे, तिकडे चालले मी.
<laughs> बघा आता काय योग आहे, मी बी तिकडंच चाललो, चला जाऊया सोबत.
हा, माझा फ्रेंड येऊ राहिला मागून, जाऊया सोबत.
अरे मागं पाय, मागं लक्ष काय करायला पाय. अरे बापरे, लक्ष आहे नाही मोकरच आहे, आपण उद्योग करायला काही घाबरत नाही तो. आता काय करतो काय माहिती. अरे बाबा, काही करू नको ना, माया भोवती आणतो का सगळं काही? हाय लक्ष लयच मोकर आहे राव. तिकडं तो सुन्या आणि इकडे येऊ लक्ष, लयच येड्यावणी करू लय राव, उगाच उगाच आणले आणले इकडं. <laughs> चला ना, जाऊ ना मग आपण तिकडे.
हो, चला ना, चला ना.
बसला वाटतं बजेट. <laughs> इकडे कसे काय आले तुम्ही? राहतात कुठे तुम्ही?
इकडे मी फिरायला आलेले मैत्रिणीसोबत, मी चुनावाडीला राहते मी.
बरं, काय घेणार, काय आवडतं तुम्हाला?
तसं काय नाही, सांगा ना काही बी ऑर्डर तुम्ही, घेऊया ते.
तर काय काय ऑर्डर देऊ सांगा.
दोन कोल्ड कॉफी घेऊन ये. ठीक आहे, ठीक आहे. मग बाकी काय म्हणता?
तुम्ही कुठे राहतात? तुम्ही काय करता?
का मी पुण्याला राहतो, मित्रासोबत आम्ही जॉब करतो.
अरे वा, छान.
बजेट बसला वाटतं. का रे रावल्या, लक्षाला किती पाहिलं तिकडं आणि हे इथे येऊन बसू राहिला गप्पा गोष्टी करायला. पाय ना, पाय ना. हा ना, तेच पोरं ना थांबायला आता इथून पाहायचा कसा गेम करतो, थांबतो. ए लक्ष, ए लक्ष, इकडे इकडे इकडे, ए लक्ष इकडे. काही गरज आता याला मध्ये यायची, स्वतः करीत नाही आणि दुसऱ्याला करून देत नाही. टाकलंच टेम्प. एक मिनिट हा, एक मिनिट, मी येतो, मित्र बोलवतोय मला. कायला बोलिलं मला इकडं? अरे काम घेण्या देण्याचं. परत बसायचं ना त्या पोरीसोबत. चल इकडं, चल लवकर चल. अरे मी म्हणतो तुला अडचण काय आहे? काय प्रॉब्लेम काय तुला? तू असं काऊन करू राहिला? ए लक्ष, नीट राहा ना, इकडे येऊन काय उद्योग करू राहिला? अरे लक्ष लयच मोकर आहे, इकडे येऊन बजेट बसायचा प्रयत्न करू राहिला. तुमच्यानं होत नाही, राहू द्या ना तुम्ही. तुम्हाला काही करता येत नाही, तुम्हाला काही करायचं नाही, मी करू राहिलो, मला काय आडीवर राहिले तुम्ही? <laughs> गेली निघून म्हणा आता, बस बोंबलत. फोन करा, जा तुम्ही मला फोन करा, मी त्यावेळेस डिस्टर्ब नका करू मला. डिस्टर्ब आता 2 मिनिटात येत जरी तू. <laughs> हां बरोबर, करतो तुला फोन. अरे आता इथे होते ना, कुठे गेली? तुमच्यामुळं झालं सगळं. चांगलं बोलत होतो मी, बसलेलो होतो, गेली निघून ती. तुमच्यामुळंच झालं सगळं हे. जमला असता मा बजेट बसला असता, बजेट बसला होता मा. काय आलं रिकामामध्ये यायचं रे तुम्ही? <laughs> मित्रांनो, लक्ष खूप रागामध्ये आहे. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.